सेनगाव तालुक्यातील लिंगदरी येथील अपहरण झालेल्या ऊसतोड कामगाराची स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कर्नाटक राज्याच्या सीमेवरील भुदरगड येथून सुटका केली. सेनगाव तालुक्यातील लिंगदरी येथील बाळू मारुती राठोड यांचे एका कारमधून आलेल्या आरोपींनी तलवारीचा धाक दाखवून मारहाण करून अपहरण केल्याची घटना घडली होती. तर या प्रकरणी सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये आरोपी भाऊ निवगे यांच्यासह 6 जणांवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 5 दिवसात तब्बल 2100 किलोमीटर आरोपीचा पाठलाग करून भुदरगड येथून अपहरण झालेल्या व्यक्तीची सुटका करून आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास हिंगोलीत दाखल करून सेनगाव पोलिसांच्या हवाली केले. तर या प्रकरणातील अपहरण झालेला व्यक्ती बाळू यास पाहिल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. मात्र सदर प्रकरणातील आरोपी हे पोलीस पाठलाग करत असल्याचे लक्षात येताच त्यांनी बाळू राठोड यास भुदरगड येथे सोडून आरोपी मात्र फरार झाले आहेत.